ज्या पवार साहेबांनी अनेकांचे पक्ष फोडले, ज्या पवार साहेबांनी अनेकांच्या घरांमध्ये भांडणं लावली, घरं फोडली, असे अनेक जण लोक म्हणतात, असे विरोधक म्हणतात, या पवार साहेबांच्याच घरामध्ये आता ठिणगी पेटले. या पवार साहेबांनी थेट सुनेला आव्हान दिले. इकडे एकीकडे आपली मुलगी स्वतःची उभी राहिले आणि समोर आपली सून उभी राहिले. त्या सुनेला असं म्हणतायत पवार साहेब. हे आता व्हिडिओ ऐका तुम्ही.
दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार. मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
हे असं पवार साहेबांचं बोलणं फार चुकीचं आहे, खरोखर चुकीचं आहे. एक एवढा मोठा नेता आणि सगळा तरुण या नेत्याकडे पाहतोय, पण तुमच्या घराघरा या सगळ्या गोष्टी चालू असताना या अशा काहीतरी गोष्टी बोलणं फार चुकीचं आहे, खरोखर चुकीचं आहे. आणि पहिल्यात सगळा महत्त्वाचा म्हणजे माझा मुद्दा की मला असं वाटतं की बारामतीमध्ये सुप्रिया सुळेच उभ्या राहाव्या किंवा पवार कुटुंबच उभं राहावं असं काही नाहीये. पक्षातले इतर देखील पदाधिकारी आहेत, इतर देखील लोक आहेत. एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला उभं करा, त्याला कोणी मोठं करा, एखाद्या दुसऱ्याला कोणीतरी उभं करा. तुमच्याच घरामध्ये बारामती पाहिजे किंवा तुमच्याच घरात या सगळ्या लोकसभा या सगळ्या गोष्टी पाहिजेत असं देखील पवार साहेब काही नाहीये. आणि मला खरोखर तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मी जेव्हा ही तुमचं बोलणं ऐकलं या कालच्या न्यूजमध्ये, खरोखर मला अत्यंत वाईट वाटलं. मी तुम्हाला खरोखर चांगला आदर्श मानत होतो राजकारणातला, पण खरोखर मला ही गोष्ट पाहून फार वाईट वाटलं.